मी तिथं प्रमुखांना पण भेटण्याचा प्रयत्न करणार आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं आहे. मात्र महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले आहे. दरम्यान या निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशानंतर राज्यात महायुतीचं सरकार लवकरच स्थापन होईल. सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार अशा तीनही नेत्यांची दिल्लीत उद्या महत्त्वाची बैठक ठरणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. तसेच महायुतीचा सरकारचा फॉर्म्युला कसा असेल यावर भाष्य केले आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असतील, असंही अजित पवार यांनी सांगितलं आहे. चला तर पुढे पाहूया काय म्हणाले अजित पवार. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जण दिल्लीला जाण्याची दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला गेल्यानंतर आमचं पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल. पण एकंदरीतच खूप म्हणजे लगेचच नागपूरचं अधिवेशन आहे, पुरवणी मागण्या मंजूर करून घ्याव्या लागतील, अशा फार कामाचा लगेचच प्रेशर हे राहणार आहे. पण आम्ही बहुतेक तर अनुभव असल्यामुळं त्याच्यामध्ये इतकी काही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न, समाजातल्या सर्व घटकाला बरोबर नेण्याचा प्रयत्न आणि केंद्र.